नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे एस टी कर्मचारी यांच्या मागण्या व खाजगीकरण करू नये म्हणून सर्व एस टी व कार्यालय बंद ठेवून केले एक दिवसीय उपोषण. वायपूर येथील शेतकरी कुठलीच सूचना न दे करता कंपनीद्वारे हाय केव्ही टेन्शन बसवण्यास विरोध करता मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. धुळे एस टी कार्यालयातील सर्व कर्मचारी यांनी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण करून सर्व एस टी बसही येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना बंद ठेवून शासनाचा निषेध करण्यात आला. एस टी कर्मचाऱ्यांना कामाचे वेतन मिळत नाही, तीन टक्के घर भाडे भत्ता मान्य केलेला असताना देत नाही, ऑक्टोबर महिन्याचा पगार दिवाळीपूर्वी द्यावा अशा अनेक मागण्यांसाठी विभागीय कार्यालयाच्या बाहेर निदर्शने करून लाक्षणिक उपोषण केले. विभागीय कार्यालयात जे कर्मचारी अधिकारी सहभागी न झाल्याने कार्यालयात जाऊन सर्व कर्मचारी यांना सहभागी करून घेतले. येणाऱ्या बस व धुळे डेपोहून जाणाऱ्या बस सर्व बस डेपोत थांबवून सर्वांना उपोषणात सहभागी होण्यास भाग पाडले होते. खाजगीकरण करू नये यासाठी जोरदार निदर्शने केली. यावेळी विभागीय अध्यक्ष दीपक भाऊ पांडव, संतोष भाऊ वाडिले, रामेश्वर भाऊ चित्ते, मनोज गवडी, हेमंत भाऊ साळुंके, जितू भाऊ ऐरे, भरत भाऊ गोसावी, राहुल भाऊ खरात, वाल्मिक येलेकर, राजेंद्र खैरनार, पोपटराव चौधरी, रामदास बडगुजर, ठाकरे गुरुजी, जाधव बापू, T G Jaiswal, S T Patil, Gulabrao Patil, Laxman Jadhav, Sabir Shaikh आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
घेतल्याशिवाय राहणार नाही. कामगार एकजुटीचा कामगार एकजुटीचा सब असं कसं देत नाही?
विजय असो. विजय असो. एक है. घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एस टी महामंडळाचे शासनामध्ये विलिनीकरण एस टी महामंडळाचे शासनामध्ये विलिनीकरण एस टी कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन एस टी कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
एस टी महामंडळाचं खाजगीकरण करणाऱ्या सरकारचा एस टी महामंडळाचं खाजगीकरण करणाऱ्या सरकारचा और हम सब अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
धिक्कार असो. धिक्कार असो. एक है. तानाशाही नहीं चलेगी.
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
एस टी महामंडळाला शासनामध्ये विलीनीकरण एस टी महामंडळाच्या शासनामध्ये विलीनीकरण
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
बघता काय?
शामिल व्हा.
अरे बघता काय?
शामिल व्हा.
अरे बघता काय?
शामिल व्हा.
हम सब हमसे जो टकराएगा
एक है. मिट्टी में मिल जाएगा.
हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
एसटी आमची घामाची
नाही कोणाच्या बापाची.
एसटी आमची घामाची
नाही कोणाच्या बापाची.
एसटी कर्मचाऱ्याला वेतन, एसटी कर्मचाऱ्याला वेतन
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
महामंडळाच्या कर्मचारी कृती समितीच्या वतीने एस टी कर्मचाऱ्याचं वेतन आणि एस टी महामंडळाचा मध्ये शासनाचं शासनामध्ये विलिनीकरण या दोन मागण्या घेऊन सनी आज एस टी महामंडळाचा चक्काजाम झालेला आहे. आज एस टी महामंडळाचा कर्मचारी चांद्यापासून तर बांद्यापर्यंत अहोरात्र सेवा करतो. ज्या महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्यामध्ये या एस टी महामंडळाचा मोठा सिंहाचा वाटा आहे. ज्या कोरोना काळामध्ये संपूर्ण देश बंद असताना या एस टीच्या कर्मचाऱ्याने अहोरात्र सेवा केली. जे परराज्याचे आपले रहिवासी होते यांना त्यांच्या गावापर्यंत सोडण्याचं काम या एस टी कर्मचाऱ्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी काम केलेलं आहे. आज कोट्यामध्ये जे विद्यार्थी थांबले होते या विद्यार्थ्यांनी आणण्याचं काम या कोरोनाच्या काळामध्ये एस टी कर्मचाऱ्यांनी केलेलं आहे. आज देशातली रेल्वे जरी बंद होती, त्याचा जरी चक्का जाम होता तरी त्या रेल्वे कर्मचाऱ्यांचा पगार हा नियमित होत होता. आज कोरोनाच्या काळामध्ये अनेक महामंडळ बंद होती, ज्या महामंडळाचं उत्पन्न नाही अशी सुद्धा महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा नियमित वेतन झालं. परंतु एस टी महामंडळाला एक दाखवण्यात आलं की एस टीचा चक्का जाम आहे आणि म्हणून वेतन देता येत नाही. यामध्ये शासनाची धोरणं जबाबदार आहेत, यामध्ये एस टी कर्मचाऱ्याचा दोष नाही. आणि म्हणून या शासनाच्या धोरणाचा जबाबदार हा जर कर्मचाऱ्याचा जर बळी जात असेल तर तो एस टी कर्मचारी कदापि सहन करून घेणार नाही. आज कर एस टीचा कर्मचारी आपलं कर्जबाजारी झालेला आहे. आज शेतकरी आत्महत्या करतो आहेत, त्याचं आम्ही समर्थन करत नाही, परंतु आमचा कर्मचारी सुद्धा आज वेतन न मिळाल्यामुळे कर्जबाजारी झालेला आहे. आज या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत पस्तीस ते छत्तीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. कोरोना काळामध्ये तीनशेच्या वरती कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. आज एकीकडे शासनाने जरी घोषणा केली नसेल पन्नास लाख, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांना आजपर्यंत एक नऊ पैसा मिळालेला नाही. आणि म्हणून हे कर्मचाऱ्यांची थट्टा आम्ही किती दिवस सहन करायची? आज ज्या ज्या वेळेस सेवा लागेल त्या त्या वेळेस आम्ही एस टीचा कर्मचारी चांगल्या पद्धतीने सेवा देतो. आणि आज सेवा देऊन सनी सुद्धा जर या कर्मचाऱ्यांची अशा पद्धतीने अवहेलना होत असेल तर कर्मचारी, आमची मागणी आहे की एस टी कर्मचाऱ्याला वेतन मिळालं पाहिजे. जर तुम्ही वेतन देत नसाल तर या एस टी महामंडळाचं शासनामध्ये विलिनीकरण करा आणि एस टीच्या कर्मचाऱ्याला शासकीय कर्मचारी म्हणून सनी घोषित करा, अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत आमच्या एस टी कर्मचाऱ्याला या न्याय मागण्या मिळत नाही तोपर्यंत संप चालू राहील. आणि आज कर्मचाऱ्यांची थट्टा या सरकारने चालू केलेली आहे. कर्मचाऱ्याला अडीच हजार दिवाळी भेट आणि पाच टक्के महागाई भत्ता. आज शासकीय कर्मचारी घ्या, महापालिकेचा कर्मचारी घ्या, त्यांना मिळणार सानुग्रह अनुदान आणि आज एस टीच्या कर्मचाऱ्याला मिळणार सानुग्रह अनुदान हे म्हणजे शासनाने या कर्मचाऱ्याची जाणून बुजून थट्टा केलेली आहे. आणि म्हणून ही थट्टा एस टीचा कर्मचारी आगामी काळामध्ये सहन करणार आहे. जोपर्यंत आमच्या न्याय मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत एस टीचा कर्मचारी हा चक्काजाम आंदोलन.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.